अखेर थोडं खुरटं गवत, काटेरी झाडी आणि किंचित हिरवळ असलेल्या भागात पोचलो. इथे एक गवताची झोपडीसुद्धा होती, पण ती आताच दिसली. झोपडीच्या समोरच शेकोटी पेटलेली. मागे कुणीतरी बसलं होतं. मी जवळ जाऊन पाहिलं. मामा ओरमा, हाकूची आजी. पण त्या आमच्या आधी इथे पोचल्याच कशा? मला आश्चर्याचा धक्काच बसला. मी राजेशकडे वळून म्हटलं, त्यांना विचार, त्या इथे का आणि कशा पोचल्या? कुणाला विचारू? राजेशने खांदे उडवत विचारलं. अरे ती काय, हाकूची आजी बसली आहे ना शेकोटी समोर, मी जरा चिडूनच म्हटलं. कुठली शेकोटी, कुठली आजी? तुला अजून दुःस्वप्न पडलं नाही तरी आधीच भास व्हायला लागले? राजेशने संशयाने विचारलं. मी पुन्हा मान शेकोटीकडे वळवली. खरंच तिथे काहीच नव्हतं, ना शेकोटी ना आजी. माझा विश्वासच बसेना. अरे खरंच शेकोटी होती इथे, तिच्याच मागे तर आलो ना इथपर्यंत. मी समजावण्याचा प्रयत्न केला. शेकोटी बिकोटी माहीत नाही, आम्ही तुझ्या मागे आलो. तूच अंधारातून चालत चढत उतरत जिंदगीची वाट लावत इथे घेऊन आलास आम्हाला होलसेलमध्ये. सचिन कुरकुरला. अरे वाद कसले घालत बसता, झोपडी दिसते ना समोर, मग ठोका ना दार, मागा मदत, नॉनसेन्स. असं म्हणत लिंबाजी झोपडीकडे गेला. त्याने दार वाजवलं. मी पुन्हा पुन्हा शेकोटीकडे पाहत होतो. तो भास किंवा दुःस्वप्न नव्हतं याची मला खात्री होती. तेव्हाच पुन्हा एकदा समोर मामा ओरमा दिसल्या, पण अगदी विरळ. त्यांच्या मागची झाडी स्पष्ट दिसेल अशा पारदर्शक चित्रासारख्या. त्या म्हणाल्या, विचलित होऊ नकोस, मी इथे नाही. तू रस्ता भरकटला होतास, मी पुन्हा वाटेवर आणून सोडलंय. इथून पुढे तुझी जबाबदारी. आणि त्या अंतर्धान पावल्या. झुले झुतील तरंगत्या घरात त्यांनी डोळे उघडले. समोर मागील 8 रात्रींपासून जागणाऱ्या हाकूला दोरखंडाने बांधून कसंबसं जागं ठेवलेलं. नाहीतर भ्रमविभ्रमाच्या जाळ्यात अडकून त्याने स्वतःचं काहीतरी बरं वाईट करून घेतलं असतं. लिंबाजी झोपडीचं दार वाजवून वैतागला, पण कुणीच प्रतिसाद देईना. शेवटी मंग्याने धडक मारून दार उघडलं आणि आत जे दिसलं ते पाहून सगळ्यांच्याच अंगावर काटा उभा राहिला.
पूर्ण झोपडीभर असंख्य मेणबत्त्या लावून ठेवलेल्या. चित्रविचित्र भाषेतील मंत्र, खुणा भिंतीवर फरशीवर रेखाटलेल्या. हाडे, कवट्या आणि बऱ्याचशा अजब वस्तू अगदी तशाच मांडलेल्या जशा मखायाने सर्पबेटावर मांडल्या होत्या. तो निसंशय इथेच होता. वाट लागली झेमण्यांनो, पूर्ण वाट लागली. मखायाने वेताळ पूजा पूर्ण केली. आपल्याला उशीर झाला. मंग्या घाबरून ओरडला. तरी मी सांगत होतो चेतूला, माकडाच्या मागे टाइमपास करू नको म्हणून. आता घ्या, मरणार सगळे, होलसेलमध्ये मरणार. सचिन रडकुंडीला आला. सगळे मरणार? फिकर नॉट. माझ्या विमानात बसा. मी तुम्हाला इथून खूप दूर घेऊन जातो. मी विमान चालवतो. योग भ्रमात बडबडला. याला कुणीतरी गप्प करा रे भेंडी, आधीच माझं डोकं दुखतंय. ओकून ओकून बेजार झालेला विजय भडकला.
आज प्रथमतः अस्मादिकांना अविवाहित असल्याचे वैषम्य वाटत नाही आहे. एक अमुच्या मातोश्री सोडल्या तर मृत्यूपश्चात पत्नी आणि संतती नियोगाचे अतीव दुःख तरी अस्मादिकांच्या प्राक्तनात येणार नाही.
विशाल भावनिक होत म्हणाला. नका रे मरणाबिरणाच्या गोष्टी करू. इथे मखायाने सैतान पूजा मांडली आहे फक्त, ती पूर्ण झालेली नाही. सैतान पूजा अशी एका खोलीत संपन्न होत नाही. फार मोठा अग्नी चेतवावा लागतो. आत स्वप्नवेताळाची मातीची मूर्ती स्थापन करावी लागते. तसं इथे काही नाही. तेच करायला मखाया बाहेर पडला असेल. त्याला शोधा. तीन तीनचे गट करून तीन दिशांना जाऊया. चौथ्या दिशेला जाण्याची गरज नाही. आपण तिथूनच आलोय. कुठे थांबू नका, बसू नका. बसलात तर झोप येईल. रात्र वैऱ्याची आहे. सावध रहा, सावध रहा. मी पटापट सूचना दिल्या. सगळे उसना उसान आणून आपापले गट करून तीन दिशांना गेले. राजेश आणि मंग्या माझ्यासोबत उरले. आम्ही दक्षिणेकडे चालू लागलो. माकडाच्या पिल्लाला झोपडीतच ठेवलं. इतर दोन गटांना मखाया सापडेल अशी मी अपेक्षाच बाळगली नव्हती. अन्न पाणी झोपेअभावी सर्वांचीच अवस्था दयनीय झालेली. डिहायड्रेशनमुळे अशक्तपणा आलेला. जागरणामुळे मानसिक स्थिती देखील बरी नव्हती. त्यांनी स्वतःचा जीव सांभाळला तरी खूप झालं. मखायाचं काय करायचं ते आम्ही बघितलं असतं. माझ्यासोबतच्या मंग्या आणि राजेशला अगदी अलीकडे दुःस्वप्न पडलं असल्याने ते तितकेसे थकलेले नव्हते. आमच्याकडे टॉर्च, नाईट विजन दुर्बीण आणि एक चाकू होता.
टॉर्चच्या उजेडात मी वाळूत मखायाच्या पाऊलखुणा शोधत होतो. त्या सापडल्या नाहीत, पण ठराविक अंतरावर अधेमध्ये काही कोळशाचे तुकडे आणि राख एका सरळ रेषेत पडलेले दिसले. बहुतेक वेताळ पूजेचा भडाग्नी पेटवण्यासाठी मखाया मशाल घेऊन गेला असावा. तिचेच हे अवशेष असावेत. आम्ही त्यांचा तासभर पाठलाग केला आणि अंदाज खरा ठरला. वाळवंटात कुठल्याही प्रकारच्या अडथळ्यापासून खूप दूर एक मोठी शेकोटी पेटलेली दिसली. अधेमध्ये येणाऱ्या टेकड्यांमुळे ती लांबून दिसत नव्हती, परंतु आता दिसली. जवळच एक व्यक्ती आपले दोन्ही हात उंचावून गुडघ्यावर बसलेला. मखाया सापडला. बाकीच्यांना हे कळवणं आवश्यक होतं, नाहीतर ते विनाकारण काट्याकुट्यातून साप विंचवाचं भय असताना गलितगात्र अवस्थेत वाळवंट तुडवत राहिले असते, टेकड्या चढत उतरत राहिले असते. मंग्याने बॅगेतून फ्लेअर गन काढून हवेत एक बार उडवला. तो पाहून बाकीचे आमच्यापर्यंत पोचले असते. पण या ध्वनिप्रकाशाने मखायाही सावध झाला. इतक्या दूर येऊनही हे आडवे आलेच अशी स्पष्ट नाराजी त्याच्या कपाळांवरील आठ्यांमधून दिसली. त्याने मशाल घेऊन थेट आमच्यावर हल्लाच चढवला, पण मंग्याने शिताफीने त्याला चुकवलं. एका हातात मशाल पकडून दुसऱ्या हाताने त्याची मानगुट धरली. मखायाही लेचापेचा नव्हता. आफ्रिकन माणसं दणकट असतात. त्याने मंग्याशी कुस्ती सुरू केली. आम्हाला त्यांच्याकडे बघत बसायला वेळ नव्हता. मी राजेशला म्हटलं, तू वाळू टाकून आग विझवण्याचा प्रयत्न कर, मी त्या वेताळ मूर्तीचा बंदोबस्त करतो. राजेश पटकन कामाला लागला. मी आगीच्या बाजूबाजूने चालत ती मूर्ती शोधू लागलो. मागच्या वेळी तिच्या छातीत शस्त्र खुपसून ती उद्ध्वस्त केली होती. मी खिशातून चाकू काढून सज्ज होतो, पण मूर्तीच सापडेना. ती आधीच जळून खाक झाली की काय? राजेशने मखायाच्या वस्तूंमधून पसरट भांड घेऊन भसाभसा वाळू आगीत ओतली, पण आग विझण्याऐवजी अधिकच चेतली. मी मखायाकडे पाहिलं. काल रात्रीपासून जागा असणाऱ्या मंग्याने त्याला जमिनीवर लोळवलं होतं, तरी तो दात विचकून हसत होता. आफ्रिकन भाषेत काहीतरी बडबडत होता. राजेशला हाकूआजींच्या कृपेने सगळं कळत होतं. त्याचा चेहरा एकदम पडला. हात वाळू उचलायचे थांबले. मी अधीरतेने विचारलं, काय म्हणतोय तो? सांग काय म्हणतोय तो? वेताळ पूजा संपन्न झाली. आता काही करता यायचं नाही. आभाळात पहाटेचा शुक्रतारा उगवताच सैतान पाताळातून धर्तीवर येईल आणि आपल्या मुलाच्या मृत्यूला जबाबदार असणाऱ्या सर्वांचा सूड घेईल. अवघं झुलेझू गाव, आसपासचा आसमंत आणि आपण सगळे सगळे नष्ट होऊ असं म्हणतोय तो. राजेशने धडकी भरवणाऱ्या आवाजात सांगितलं.
हे ऐकताच मखायाला चोपणारे मंग्याचे हातही थांबले. मखाया उठून रक्ताळलेल्या तोंडाने तिथेच हसत बसला. तेव्हाच दूर कुठेतरी वीज कडाडली. तेव्हाच दूर कुठेतरी वीज कडाडली. वादळ येणार असं वाटत होतं. वाळवंटातील वादळं येत नाहीत, ती थेट आदळतात. धूळ मातीची अशी सुनामी येते की गावाच्या गावं गाडली जातात. आमच्या आयुष्यावरही स्वप्नवेताळ नावाचं वादळ असंच घोंगावत होतं. आयुष्यभर धावाधाव करून उभा केलेला डोलारा, आमची कुटुंब, कंपनी, गुप्तहेर म्हणून मिळवलेला नावलौकिक, एकमेकांच्या सोबतीत घालवलेले सुखदुःखाचे दिवस, आमचं अस्तित्व, या सगळ्याची सैतानी धूळवादळात धूळधाण होऊन जाईल की काय असं वाटू लागलं. तेव्हाच बाकीचेही आमचा माग काढत तिथवर पोचले. जमिनीवर बसून रक्त थुंकणाऱ्या मखायाला पाहून आम्ही वेताळ पूजा उद्ध्वस्त केली की काय असं सर्वांना वाटलं. पण राजेश आणि मंग्याने सत्य परिस्थिती सांगताच सर्वांना धडकी भरली. म्हणजे मरणार की काय आपण? सचिनने मलूल आवाजात विचारलं. मेलो असतो तर परवडलं असतं एक वेळ, पण हा सैतान आपल्याला गुलाम बनवून ठेवेल रे अनंत काळासाठी. विजय बिथरला होता. पण पहाटेपर्यंतचा वेळ आहे ना आपल्याकडे, काही करता येणार नाही काय नॉनसेन्स? लिंबाजीने अधीरतेने विचारलं. काय करणार? सैतानाशी लढण्याची तयारी? अरे तो काय कुठला सायको किलर ऐरागैरा भूतपिशाच्च वाटला काय तुम्हाला? सैतान म्हणजे कली उर्फ ल्युसिफर उर्फ इब्लिस. हे त्याचंच युग आहे, कलियुग. जेव्हा या युगाचा अंत जवळ येईल तेव्हा विष्णुदेवाचा शेवटचा अवतार कल्की जन्मास येऊन कलीचा वध करेल असं पुराणात म्हटलंय. राजेशने समजावलं. मला तर अजून समजलं नाही आहे, एवढ्या मोठमोठ्या विलनशी पंगा घ्यायचाच का होता तुम्हाला होलसेलमध्ये? चांगलं चाललं होतं ना आपलं रताळ्यांनो. सचिन रडकुंडीला आला. खुनी, दरोडेखोर, अत्याचारी दुरात्मे. आपण वाईट शक्तींशी लढत होतो सचिन, आणि जिथे जिथे वाईट शक्ती असतात तिथे कली कुठल्या ना कुठल्या रूपात अस्तित्वात असतोच. तसा शापच आहे त्याला. त्यामुळे आपण थेट त्याला काही केलं नसतं तरी कधी ना कधी तो आपला सूड उगवणारच होता. मी समजावलं. भोपळ्यांनो, माझी नोकरीच बरी होती मग. रोज दादर कल्याण धक्के खात का होईना पण जिवंत घरी तरी पोचत होतो होलसेलमध्ये. सचिनने दोष दिला. चांगले वाईट, जिवंत मेलेले, चला सगळ्यांनी पटकन बसून घ्या. विमान जास्त वेळ थांबणार नाही. मी विमान चालवतो. योगचं काहीतरी भलतंच चाललेलं.
अरे वेड्यांनो, अजून चेतूला दुःस्वप्न पडायचं बाकी आहे. त्याने स्वप्नात वेताळाच्या सैतानी दूतांना पछाडलं तर कदाचित आपण इथून सही सलामत घरी जाऊ असं वाटतंय मला. किरणच्या मनात अजूनही वेडी आशा होती. मखायाला ढकलत ओढत आम्ही सर्व पुन्हा झोपडीपर्यंत आलो. तोपर्यंत माकडाच्या पिल्लाने मरकट चाळे करून मखायाच्या वेताळ पूजा सामग्रीचे 3 तेरा वाजवलेले. तो पसारा एका कोपऱ्यात ढकलून सगळे खालीच फरशीवर बसलो. मधोमध मी आणि माझ्या आसपास जागरणाने थकलेल्या डोळ्यात सुटकेची शेवटची आशा घेऊन इतर जण. मखायाला आम्ही एका कोपऱ्यात बांधून ठेवलं होतं. माकडाचं पिल्लू आपल्या गोलगोल डोळ्यांनी त्याच्यावर लक्ष ठेवून होतं. बाहेर जोरदार वारे वाहू लागले. त्यांचा शीळ घातल्यासारखा आवाज स्पष्ट ऐकू येत होता. जणू सैतानाच्या आगमनापूर्वी त्याचे दूत दवंडी पिटण्यास आले असावेत. गारवा वाढला. झोपडीतील मेणबत्त्या एक एक करून जीव सोडू लागल्या. तसा अंधार वाढला. तहान भुकेने हैराण, झोपे वाचून गलितगात्र आणि आता थंडीने काकडणाऱ्या सर्वांचाच डोळा लागला. वाघाने काळविटाला कोंडीत पकडलं की एकतर ते भयाने गळून जातं, नाहीतर शिंग उगारून वाघाच्याच अंगावर धावतं. ही लढाई हरणारच हे ठाऊक असून सुद्धा. तसंच आता प्रत्येकाच्या स्वप्नात एक युद्ध लढलं जाणार होतं. हळूहळू मी डोळे मिटले. इतकी शांत झोप लागली जशी आधी कधीच लागली नव्हती. परंतु बासुंदीत साखरेऐवजी मीठ पडावं तसं कुणाच्या तरी रडण्याचा भयप्रद आवाज कानी पडला आणि झोपमोड झाली. मी पलंगावरून उठलो. आवाजाच्या दिशेने निघालो. दार उघडलं. बाहेर पडलो. ही कुठल्या तरी जुनाट लॉजची मार्गिका होती. दोन्ही बाजूला पडझड झालेल्या असंख्य खोल्या. त्यापैकीच एकीतून आवाज येत होता. मी अंदाज घेत चाललो, पण आवाज नेमका कुठून येतोय हे कळेना. ते अगदी जिव्हारी लागणारं भयंकर रडणं होतं. त्या रडण्यात वेदना मिश्रित भय होतं. कोलमडून टाकणारी निराशा होती. मला कसंसच होऊ लागलं. सहसा असं होत नाही. संशयाला वाव आहे असं जरा जरी आढळलं तरी माझ्यातील गुप्तहेर खाडकन जागा होतो, खाणाखुणा शोधू लागतो. आज तसं काहीच करावंसं वाटेना, काहीच सुचेना. एकदम निरुत्साही वाटत होतं. कुणीतरी भेळ खाऊन टाकलेला कागद वाऱ्यासोबत निरुद्देश्य इथे तिथे उडत राहावा, अगदी तसाच मी चालत होतो.
ते आर्त रडणं इतकं त्रास देऊ लागलं की दोन्ही कानांवर हात ठेवून गुपचूप बसून राहिलो. तुमची सर्वात मोठी ताकद कोणती? कधी कधी पत्रकार विचारायचे. आमची मैत्री, आमच्यातील एकजूट, मी उत्तर द्यायचो. पण एकटं असताना? नवा प्रश्न तयारच असायचा. मी उत्तर देणं टाळायचो. पण पत्रकार पूर्ण तयारीनिशी आलेली. तिने म्हटलं, आमच्या मते प्रोफेसर म्हणजे बेछूट हुशारी, तल्लख मेंदू, कमालीचं प्रसंगावधान आणि जबरदस्त निरीक्षण शक्ती यांचं बेमालूम मिश्रण. पण समजा जसा एखाद्या ग्रेट क्रिकेटरचाही फॉर्म जातो तसं काही काळासाठी तुम्ही आपलं चातुर्य गमावलं आणि तेव्हाच एखादं संकट चालून आलं तर काय कराल? यावर मी कायच उत्तर देणार? हल्लीच्या पत्रकारांना वास्तवापेक्षा कल्पना विश्वातच अधिक रमायला आवडतं. पण खरंच असं झालं तर? हे माशाने पोहायला विसरण्यासारखं अशक्य आहे असं मला वाटायचं. पण आज तेच खरं झालेलं. एकाएकी रडणं थांबलं. मी कानांवरचे हात काढले आणि उभा राहिलो. डावी उजवीकडच्या सर्व दारांमागे अस्वस्थ कुजबूज ऐकू येऊ लागली. कोलाहल वाढतच चालला आणि एकाएकी सगळी दारं फोडून दुरात्म्यांचा लोंढाच बाहेर पडला. त्यात खंडाळ्याचा रुदरफोर्ड, उत्तनची मारिया, अरुंधती, नरकोल्हे, झपाटलेला बाहुला, पाताळात आम्ही यमसदनी पाठवलेले सैतानी दैत्य, रोमेनियाचे झॉम्बी, सगळे सगळे होते. शत्रूंची सुनामीच अंगावर चालून येऊ लागली. आपली ताकद गमावून बसलो असतानाच खतरनाक शत्रूंचा हल्ला होईल हेच माझं दुःस्वप्न होतं. अधूनमधून ते सतवायचं, पण स्वप्नातही आपण स्वप्नात आहोत असं सुप्त मन आठवण करून द्यायचं आणि मी निर्धास्त व्हायचो. पण आज तसं होणार नव्हतं. मी स्वप्नवेताळाच्या शापात अडकलो होतो आणि कोणीतरी मला झोपेतून जागं करत नाही तोपर्यंत ते वास्तवासारखंच होतं. संकट समोर दिसलं की पळावं इतकं कळण्यासाठी बुद्धिमान असण्याची गरज नाही. ते नुकतंच चालू लागलेल्या बाळालाही कळतं. मी धूम ठोकली, एका मार्गिकेतून दुसऱ्या, दुसऱ्यातून तिसऱ्या, पण जाऊन जाऊन जाणार कुठे? काही झॉम्बी तर साले भिंतीवरून छतावरून झुरळासारखे धावत माझ्या मागे लागलेले. झपाटलेला बाहुला पायांमधून धावत पाडण्याच्या प्रयत्नात होता. सचिनची अरुंधती उर्फ सैतानपूजक अलिशा आपल्या तीक्ष्ण नख्यांनी घायाळ करू पाहत होती. आम्ही नरकात धाडल्यापासून ती इतकी भयंकर दिसू लागलेली की सचिनने तिला या अवतारात पाहून जीवच सोडला असता.
आता कुठल्याही क्षणी ते माझ्यापर्यंत पोचतील आणि पिरानासारखे तुटून पडतील असं वाटून मी सारी शक्ती पायात एकवटली. धावण्याचा वेग वाढवला, पण पुढे डेड एंड आला. एक मजबूत भिंत, डावी उजवीकडे कुठेच जायला जागा नाही. मी पाठमोरा वळलो आणि हिडीस दुरात्म्यांचा माझ्या दिशेने घोंगावत येणारा कळप पाहून डोळे मिटून शांत उभा राहिलो. नियतीला स्वीकारायचं ठरवलं. तुम्ही कायम जिंकू शकत नाही. एक दिवस असा येतो की तुमची हुशारी, प्रयत्न, भाग्य सर्वच दगा देतात. तो दिवस आजच असेल. आता कुठल्याही क्षणी ते माझ्यावर तुटून पडतील, शरीराची लक्तर लक्तर करतील. मी श्वास रोखला, पण अर्धा एक मिनिट झाला तरी काहीच घडेना. मी एक डोळा अर्धवट उघडून पाहिलं. समोर कोणीच नव्हतं. असं कसं? मला आश्चर्याचा सुखद धक्काच बसला. पण ते सुख औटघटकेचं ठरलं, कारण आता मी जुनाट हॉटेलच्या मार्गिकेत उभा आणि मोकळा नव्हतो, तर एका कुबट घाणेरड्या खोलीत अतिशय घाणेरड्या खुर्चीवर तितकेच घाणेरडे कपडे घालून बसलो होतो. आणि एक एक करून अनेक पिशाच्चे माझ्या अवतीभवती प्रकट होऊ लागली. टकामका बघू लागली. सचिन तंदुरी चिकनकडे पाहतो अगदी तशीच. मला काहीच कळेना, हे सगळं चाललंय काय? पण उत्तर सोपं होतं. मी स्वप्नवेताळाच्या कचाट्यात होतो आणि तो माझ्यासोबत भयंकर खेळ खेळत होता. मी एक खोल श्वास घेतला. खोलीतील दुर्गंधी नाकावाटे पोटात गेली आणि मळमळून आलं. मी खोकलो. तशी बघत बसलेली पिशाच्च माझ्या दिशेने पुढे सरकली. हे असं का? मी खोकलो म्हणून की खोल श्वास घेतला म्हणून? खात्री करण्यासाठी मी पुन्हा श्वास घेतला. पुन्हा ती पिशाच्च किंचित पुढे सरकली. त्यांची लाळ गळत होती. डोळ्यात अफाट भूक होती. म्हणजे हे मला खायला टपल्यात तर. माझाच प्रत्येक श्वास मरण एक एक पाऊल पुढे घेऊन येत होता. श्वासच काय, हातापायांची हालचाल, गिळलेला आवंढा सर्वच त्यांच्यासाठी आमंत्रण होतं. बरं, श्वास रोखून तरी किती वेळ धरणार? माझी विचारशक्ती यावेळी कामच करत नव्हती. पण समजा करत असती तरी सुटकेसाठी मी काय करू शकणार होतो? हातपाय हलवले तरी ते आणखी फुटभर पुढे येत. ते माझ्या मागे पुढे डावी उजवीकडे सर्वच ठिकाणी होते. माझी अवस्था लाल मुंग्यांनी वेढलेल्या साखरेच्या दाण्यासारखी झालेली. बिचारा जाणार तरी कुठे? पण असं छळ करून घेण्यापेक्षा एकदाच जीव गेलेला काय वाईट. मी मोठ्याने किंचाळलो.
निदान आता तरी ती पिशाच्च माझ्यावर तुटून पडतील आणि या दुःस्वप्नाचा अंत होईल असं वाटलेलं. पण घडलं भलतंच, कारण हे स्वप्न होतं आणि स्वप्नात काहीही घडू शकतं. आता मी एका सुंदरशा बंगल्याबाहेर उभा होतो. मागे शांत निळाशार समुद्र, बागेत विविध रंगाची फुलं फुललेली, पायांखाली मखमालीसारखी हिरवळ. शेजारीच एक सुंदर स्त्री आपल्या लहानगीसोबत खेळत होती. ती चिमुकली आपले इवले इवले हात उंचावून उडणाऱ्या फुलपाखरांकडे पाहत होती, हसत होती. त्या दोघींचं लक्ष माझ्याकडे जाताच हाताने मला जवळ बोलावू लागल्या, हसू लागल्या. मी जवळ गेलो. तिघे बराच वेळ खेळलो. मग बंगल्यात गेलो. हे सगळं नेमकं काय चाललंय काहीच कळेना. प्रोफेसरला कळलं असतं, पण आता मी प्रोफेसर किंवा कोणी हरहुन्नरी गुप्तहेर वगैरे नव्हतो, तर एक सामान्य मनुष्य होतो ज्याला कुटुंब होतं. त्याला जगाच्या उलाढालीत रस होता, पण त्याचं कुटुंब ही त्याची प्राथमिकता होती. मी त्या लहानगीला अंगाई गीत गाऊन जोजवलं. तोवर गार्गीने स्वयंपाक आटोपला. मग दोघं खिडकीत बसलो. चहा पीत, दर्याची गाज ऐकत जिव्हाळ्याचं बोलत बसलो. कातर वेळ झाली. पक्ष्यांचे थवे कलकल करत दर्यावरून किनाऱ्याकडे परतू लागले. आधी क्षितिजावर लाल गुलाबी रंगाची उधळण झाली. मग सर्वच दिशा हळूहळू गडद झाल्या. पण नुसतंच काळपट आकाश नीरस वाटू नये म्हणून काही तारे लुकलुकत बाहेर पडले. बराच वेळ त्यांच्याकडे पाहत होतो. आयुष्य इतकं शांत, इतकं स्थिर कधीच नव्हतं. सामान्य माणसासारखं चाकोरीबद्ध आयुष्य नको म्हणून आम्ही डिटेक्टिव्ह एजन्सी काढली होती. पण चाकोरीबद्ध संसारी आयुष्य इतकंही वाईट नाही, आपण उगाचच घाबरत होतो असं या घडीला वाटू लागलं. मी स्वप्नवेताळाच्या जाळ्यात म्हणजेच दुःस्वप्नात आहे याची पुसटशी जाणीव मला अधूनमधून होत होती. पण जर हे दुःस्वप्न असेल तर मला या दुःस्वप्नातच जगायचंय. इतक्या गोड सुखासीन आयुष्याची मी कधीच कल्पना केली नव्हती. कारण गार्गीसोबत असताना जेव्हा कधी संसाराचा विषय निघायचा, कुठलं ना कुठलं संकट अचानक अवतीर्ण व्हायचं. पण आता तसं काही नव्हतं. वाऱ्याला विश्रांतीचा गंध होता, पावलांना विराम आणि काळजाला हवीहवीशी स्थिरता लाभलेली. सगळं काही शांत शांत आणि प्रसन्न. इतक्यात गार्गीने जेवायला बोलवलं. भविष्याची स्वप्न रंगवत आम्ही जेवण पूर्ण केलं. मग निजण्याची वेळ झाली. आमच्या गोंडस राजकन्येला मी अलगद पाळण्यात ठेवलं. किंचित झोका दिला. काही क्षण तिच्या श्रांत चेहऱ्याकडे पाहत बसलो. मग दिवे बंद करून मी बिछाण्याकडे वळलो.
तेव्हाच दारामागे उभी असलेली एक भयाण आकृती पाशवी स्वरात गुरगुरली. मी बिछान्यावर अंग टाकताच ती हिंस्त्रकपणे पाळण्याकडे वळली. या कथेचा पुढील भाग आताच पाहण्यासाठी जॉईन बटनावर क्लिक करा. सुपर thanks बटनाचा वापर करून तुम्ही आमच्यावरील प्रेम व्यक्त करू शकता. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुन्हा भेटू. तोपर्यंत पाहत रहा आपली दुनियादारी आणि स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.